नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि स्कूल आणि कॉलेजेससाठी एक अँड्रॉइड व iOS app launch केलेलं आहे. या ॲपच्या माध्यमातून तुम्ही बोर्डाकडून येणाऱ्या सर्व नोटिफिकेशन, सर्व अपडेट्स एकाच ठिकाणी तुम्ही त्या ॲपमध्ये एका क्लिकमध्ये पाहू शकता. तर हे ॲप नेमकं कसं आहे, ह्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत, याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती सर्च बॉक्समध्ये तुम्हाला MSBSHSE app अशा पद्धतीने सर्च करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune यांचं जे पहिलं ॲप दिसते, हे ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला इन्स्टॉल हा पर्याय दिसेल. त्या इन्स्टॉल पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही हे ॲप लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तीन पर्याय दिसतील, student log in, institute log in आणि एम्प्लॉय लॉग इन अशा पद्धतीने तीन लॉग इन दिसतील. हे ॲप सुरुवातीला तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळातर्फे ज्या काही नोटिफिकेशन्स येतात, जसं की तुमचं बोर्डाचं वेळापत्रक असेल, बोर्डाचं तोंडी परीक्षेचं वेळापत्रक असेल किंवा तुमचा निकाल असेल, त्यानंतर तुमची बोर्डाची संभाव्य प्रश्नपेढी असेल किंवा तुमचा जे काही फॉर्म असतात, 17 नंबरचा फॉर्म, अशा पद्धतीने जे काही बोर्डाचे फॉर्म असतात, हे फॉर्म तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून एका क्लिकमध्ये डाउनलोड करता येतात. त्यानंतर या ठिकाणी आता आपण या ठिकाणी तुम्हाला खाली काही ऑप्शन्स दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही डाउनलोड ह्या पर्यायावरती जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला अनेक पद्धतीचे सर्टिफिकेट जे PDF स्वरूपात आहेत ती डाउनलोड करता येतात, जसं की medical certificate for blind candidates, medical certificate for deaf candidate. त्यानंतर तुम्हाला जर समजा एक सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे तर तुम्हाला ह्या PDFवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला या पद्धतीने एका क्लिकमध्ये तुम्हाला तुमचे जे काही ब्लाइंड सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट तुमच्यासमोर अशा पद्धतीने डाउनलोड होतो. म्हणजेच जास्त तुम्हाला कुठे गुगलवरती आता सर्च करण्याची गरज नाही राहत. अशा पद्धतीने ही एक गोष्ट झाली. त्यानंतर आता पुढे गेल्यानंतर या ठिकाणी नोटिफिकेशन म्हणून एक बेल आयकॉन आहे. ह्या नोटिफिकेशनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी बोर्डाकडून ज्या काही लेटेस्ट नोटिफिकेशन येत असतात त्या नोटिफिकेशन इथे तुम्हाला पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने 21 नोव्हेंबर 2024 या तारखेला तुमचं बोर्डाचं सर्टिफिकेट बोर्डाचं टाइम टेबल जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळालं होतं. तर हे टाइम टेबलसुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ह्या ॲपच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. जसं की समजा तुम्हाला SSCचं टाइम टेबल डाउनलोड करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी SSC time टेबलवरती PDFच्या समोर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर SSCचे टाइम टेबल अशा पद्धतीने डायरेक्ट डाउनलोड होईल. त्यानंतर यामध्ये तुम्हाला खाली special students, quick links, publications, evaluation, news events अशा पद्धतीने बरेच ऑप्शन पाहायला मिळतात. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ई मार्कशीटसुद्धा, जे विद्यार्थी 10वी आणि 12वी पास आहेत त्यांचं बोर्डाचं मार्कशीट आणि बोर्डाचं सर्टिफिकेट ई मार्कशीट ह्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड करता येतं. अशा पद्धतीने हे डायरेक्ट तुम्हाला महाडीबीटीच्या ई मार्कशीटवरती तुम्हाला घेऊन जातं. ही वेबसाईट महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाची वेबसाईट आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे या ठिकाणी साइन इन करून अकाउंट काढावे लागते. इथं खाली क्रिएट न्यू अकाउंट हा पर्याय दिलेला आहे. इथे जाऊन तुम्ही तुमचे अकाउंट काढू शकता आणि तुमचे 10वीचे आणि 12वीचे मार्कशीट डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरती कोपऱ्यात तीन रेषा दिसत आहेत. ह्या तीन रेषांवरती जर तुम्ही क्लिक केलं तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बरेच स्कूल आणि कॉलेजेससाठी सुद्धा या ठिकाणी ऑप्शन्स आहेत. त्यानंतर सब्जेक्ट तुम्ही बघू शकता, 12वीचे सब्जेक्ट, 10वीचे सब्जेक्ट. त्यानंतर तुम्हाला डिव्हिजनल बोर्ड पाहता येतात या ठिकाणी. अशा पद्धतीने ही माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी क्विक लिंक्स ह्या पर्यायावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ज्या काही अदर वेबसाईट आहेत त्या वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी, जसं की बालभारती वेबसाईट असेल, त्यानंतर State Council of Education Research Training Maharashtra he website असेल, तर ह्या वेबसाईटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लिंक करून दिलेले आहेत. म्हणजे तुम्ही ह्याच ॲपच्या माध्यमातून इतर तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड ह्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला जर तुमचा एखादा सर्टिफिकेट कोणतं पाहिजे असेल तुम्हाला किंवा फॉर्मॅट पाहिजे असेल तर तो तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने हे एक ॲप आहे, अतिशय महत्त्वाचं ॲप आहे विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे इन्स्टिट्यूट लॉग इन असतात तर त्या ठिकाणी इन्स्टिट्यूट लॉग इनसाठी प्रिन्सिपल लॉग इन म्हणजे स्कूल लॉग इन असतं. ह्या स्कूल लॉग इनवरती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शाळा कॉलेजेसच्या लेवलला हे ॲप वापरता येतं. तर अशा पद्धतीने ही एक बोर्डाकडून खूप महत्त्वाची अशी एक अनाउन्समेंट आहे की हे ॲप लॉन्च करण्यात आलेलं आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा आणि तुम्हाला या ठिकाणी येणारे बोर्डाचे जे काही नोटिफिकेशन असतील ते पाहायला मिळतील. त्यानंतर ज्यावेळेला तुमचा निकाल असेल बोर्डाचा, त्यावेळेला बोर्डाचा निकालसुद्धा तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची गोष्ट होती.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत व्हिडिओला शेअर करा. ह्या ॲपची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. Thank you so much.